जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्यांचं पावसामुळे मोठं नुकसान झालं असून शिरसोली भागामध्ये या ठिकाणी गुलाबाची मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. या ठिकाणी या फुलाच्या शेतीवर या ठिकाणी करपा रोग या ठिकाणी येऊन या ठिकाणी आल्यामुळे या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघू शकतात की हे गुलाबाचं रोपटं आहे. या ठिकाणी प्रचंड पाऊस झाल्यामुळे जे फुलं होते ते फुलं या ठिकाणी गळून पडलेले आहेत आणि जळगावच्या या ठिकाणी शहरामध्ये जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. करप्यामुळे या ठिकाणी फुलं गळून पडलेली आहे, पानं ही पिवळी झालेली आहे. ऐन नवरात्रीच्या सीझनमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी आशा होती की मोठं उत्पन्न मिळेल, फुलाला भाव देखील चांगला आहे, मात्र या ठिकाणी फुलंच गळून पडल्यामुळे शेतकरी राजा मोठ्या चिंतेत सापडला आहे. या संदर्भातलीच बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत शेतकरी आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, किती एकरामध्ये गुलाबाची शेती केली होती?
आता आमची साधारण 1 एकरमध्ये गुलाबाची शेती आहे. हे 4-5 दिवसापूर्वी भरपूर पाऊस झाल्यामुळे आणि वातावरण धुकं जास्त धुकं आल्यामुळे या हे पहा हा स्पॉट म्हणजे हा करपा आलेला आहे गुलाबाच्या शेतीवर, त्याच्यामुळे पानं गळून पडले पूर्ण झाले. आम्हाला अशी अपेक्षा होती नवरात्रात आमचा माल चांगला नाही घेऊन पहिलेच शेतकरी आम्ही हे लॉस झालेलो प्रत्येक गोष्टीमध्ये. झेंडूमध्ये तसे झाले, मालनी आमचे झेंडू सुकावून गेले. हे आता झेंडू नेत आहे मार्केटला, आता आज 5 रुपये किलो कोण झेंडू घेतला नाही आमच्यावाला आज. गुलाबाच्या भाव बरा आहे गुलाबाला आज, तर पण आज आमचा माल नाही. ज्या ठिकाणी आमचा 2000 2000 फुलं निघत त्या ठिकाणी आमचे 200-300 फुलं निघत आहे, 300-400 दिवसाकाठी.
काय आशा होती, किती उत्पन्न येणार, किती लागवड केली होती, किती आशा होती आपल्याला उत्पन्न येईल?
आता आमची कमीत कमी एका दिवसाला 3,000 ते 4,000 फुलं निघायची अपेक्षा होती या ठिकाणी.
किती निघताय?
तर आमचे साधारण 200-300, 200-300 फुलं निघतात दिवसाला.
नवरात्र सुरू आहे सध्या, या ठिकाणी जर फुलाला मोठी मागणी आहे, मात्र या ठिकाणी हातातोंडाशी आलेला घास कुठेतरी हिरवून गेलेला आहे. शासन फळबागांना जे अनुदान पाहिजे ते देत नाही, या संदर्भात काही मागणी करणार शासनाकडे?
हो, शासनानं आमच्या फुल व्यवसायाकडे पाहायला पाहिजे. खर्च जास्त होत दादा फुलाला, आम्हालाही भरपाई द्यायला पाहिजे. आता आम्ही असे बरेच शेतकरी त्याच्यावर आहे. शिरसोलीचे कमीत कमी अर्धे शेतकरी या फुलाच्या व्यवसायावर पोट भरतात आणि त्यांचं जर असं नुकसान झालं तर मग त्यांना करायचं काय?
किती एकरात किती नुकसान झालंय?
एका एकात दादा कमीत कमी आमच्यावालं साधारण अपेक्षा तर अशी होती आम्हाला 50-60 हजारापर्यंत नवरात्रापर्यंत निघायला पाहिजे होता आम्हाला.
काय परिणाम झालाय पावसामुळे त्यावर?
पावसामुळे म्हणजे पालागळ झाल्यामुळे माल नाही निघत आहे आमच्यावाला आणि त्याच्यामुळे त्याला आता माल येतो का नाही येतो की झाड पूर्ण सुकून जातं, याचासुद्धा आम्हाला आता या म्हणजे मर रोगामुळे हे नाही.
अच्छा, काय मागणी राहील शासनाला?
शासनाला आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला याची नुकसान भरपाई शासनाकडून द्यावी जास्त पावसामुळे.
नक्कीच या ठिकाणी यांनी गुलाबाची या शेती या ठिकाणी केली होती, मात्र पावसामुळे गुलाबावर या ठिकाणी करपा आलेला आहे. त्यामुळे पूर्ण पानंही या ठिकाणी फुलंही गळून पडल्यामुळे सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. शेतकऱ्यांना मोठी आशा होती की चांगलं उत्पन्न मिळेल, मात्र पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा कुठेतरी हिरवून गेल्यामुळे शेतकरी राजा हा चिंतेत सापडला आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी मागणी केली आहे की राज्य सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केलेली आहे. तसेच फळबागांनाही अनुदान देण्यात यावं अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.